अंबरनाथ आणि बदलापूर शहराला भेडसावणारा विजेचा प्रश्न लवकरच सुटणार आहे. मागील काही दिवसांपासून बदलापूर शहरातील वीज पुरवठा वारंवार खंडित होतोय. यावरच तोडगा म्हणून जांभूळ परिसरात बावीस केव्हीचं अतिउच्च दाब उपकेंद्र तयार करण्यात येत आहे. या केंद्राचं काम अंतिम टप्प्यात आलं असून ट्रान्सफॉर्मर बसवण्याचं काम सध्या या ठिकाणी सुरू आहे. एक मे पासून साधारण हा ट्रान्सफॉर्मर कार्यान्वित होईल अशी माहिती महावितरण अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. यामुळे मोरिवली उपकेंद्रावरील भार कमी होणार आहे. लवकरच हा ट्रान्सफॉर्मर कार्यान्वित झाल्यानंतर अंबरनाथ आणि बदलापूर शहरातील नागरिकांना दिलासा मिळेल अशी माहिती मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. तसंच नागरिकांनी सुद्धा विजेचा अतिरिक्त वापर टाळावा असं आवाहन कथोरे यांनी केलं आहे.
बदलापूर आणि अंबरनाथ या दोन्ही शहरांना सध्या खूप मोठा एम एस सी बीचा लोडची गरज आहे. या माध्यमातून लोड शेडिंग या दोन्ही शहरांना आता तात्पुरत्या स्वरूपाचा एम एस सी बीने सुरू केला आहे. लोडच सँक्शन नसल्यामुळं फार मोठी अडचण या दोन्ही शहरांची झालेली आहे आणि त्यासाठी आपण पर्याय म्हणून आपण सध्या तात्पुरता एक जांभूळचं एक स्विचिंग मोठं घेतलेलं आहे. त्या ठिकाणाचं ते काम व्हायला खूप अवधी लागत होता, पण त्याला युद्ध पातळीवर आता तयार करून येत्या एक मे पासून बदलापूर शहर हे संपूर्ण लोड शेडिंग मुक्त राहील अशा प्रकारचा निर्णय एक महत्वाचा झाला. पन्नास केव्हीचं एक पहिला ट्रान्सफॉर्मर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी बसवला जाईल आणि ताबडतोब बदलापूरला त्याचा दिलासा दिला जाईल. बदलापूरला दिलासा दिल्यानंतर मोरिवली मधला सप्लाय जो अंबरनाथला कमी होत होता तो अंबरनाथला सुद्धा मिळेल, म्हणजे दोन्ही शहरांना त्याचा फायदा होईल.